भडगाव शहरातील ग्रीन पार्क कॉलनी, मोहम्मदिया नगर, टोणगाव येथील सुमारे शंभर तरुण मुस्लिम बांधव कार्यकर्ते भडगाव तालुक्याचे दमदार व कणखर नेतृत्व, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, युवासेनेचे जळगाव लोकसभा जिल्हाध्यक्ष लखीचंद पाटील यांचे नेतृत्वावर विश्वास ठेवत पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार kishorappapatil यांचे उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात आज दिनांक पंधरा नोव्हेंबर शुक्रवार रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास पाचोरा येथील शिवसेना शिंदे गट कार्यालयात पक्षप्रवेश केला आहे. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे युवासेना जिल्हा संघटक निलेश पाटील, साहिल शेख, मोसीम शेख यांसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.